हमारा नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो. आज अकरावा दिवस आहे, सरकारला उशिरा जाग आलेली आहे. योग्य आहे काय? योग्य आहे काय? या ठिकाणी आपल्या जालना जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी मी पंकजाताईंना विनंती करतो आपल्या भावना व्यक्त करा. बांधवांना विनंती आहे, थोडं दोन मिनिटं शांत, एक दोन मिनिटं शांत. भाऊ भाऊ भाऊ
अरे अरे मी बोलतो, ऐका ऐका.
थोडी शांत व्हा, शांत व्हा, दोन मिनिटं शांत व्हा म्हणून विनंती आहे.
माझा अरे दादांनो, अरे माझा माझा आवाज आला का?
सर्वांनी शांतता बाळगा.
एक मिनिट बोलू नका. ए दादांनो, या ठिकाणी ऐका. ए ए अरे दादा हो, अरे मला बोलता येत नाही रे भाऊ जास्त. ए ऐका ना, अरे मला बोलता येत नाही जोरात. कशाला येणार? कारण जोरात बोलायला लागले पोटामध्ये अजून आकडे होतात. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की आता जोपर्यंत या ठिकाणी मी बोलणार नाही तुम्हाला बोला, तोपर्यंत कोणी बोलू नका. अजिबात एक घोषणा नाही, एक शब्द नाही. मी पहिल्यांदा या ठिकाणी आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री आदरणीय पंकजाताई सोबतच ज्यांना म्हणजे भाजपचं संकट मोचन मी म्हटलं गिरीश महाजन साहेब लोक संकट मोचन यायला लागले, असे गिरीश भाऊ महाजन सोबत माजी मंत्री अर्जुनराव खोतकर साहेब, माजी मंत्री बबनराव लोणीकर साहेब, आमदार नारायण भाऊ पिसे, संतोष भाऊ दानवे, माजी आमदार आमदार मंगेश भाऊ चव्हाण, माजी आमदार रामरावजी वडकुते साहेब, भास्करराव दानवे, सन्माननीय जिल्हाधिकारी मॅडम आणि सर्वच मंडळी या ठिकाणी आलेले सर्व प्रवीण भाऊ घुगे, या सर्वांचं मी महाराष्ट्रातील अडीच तीन कोटी धनगर समाज बांधव या ठिकाणी स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. आता मी बोलतो तोपर्यंत कोणीच बोलू नका, ठीक आहे? बिलकुल पिन ड्रॉप सायलेन्स, काही झालं तरी.
हा महाराष्ट्र शासन राजपत्र महसूल व वन विभाग, त्याच्यामध्ये पण मुंबई कोर्ट ज्या काही सवलती वन संदर्भात असेल, ग्रामपंचायतच्या संदर्भात असेल, त्याच्यात सुद्धा छत्तीस नंबरला इथं ओरान धनगर आहे. त्या याच्यामध्ये ते दोन हजार चोवीसला धनगर धनगर असं वाचव आहे की ते पाटलांनी आदेश साहेब साहेबांनी महाराष्ट्रातून फार मोठे विरोध होता. तो रातोरात तो जी आर बदलला होता. ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न, त्याच्यामध्ये धनगर ही हे वेगळं आहे. अनुसूचित जमाती तेरा दोन अठ्याहत्तर पासून अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती आदेश हा कायदा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा इथं ओरान धनगर आहे. जातीचे प्रमाणपत्र नियम दोन हजार त्याच्यामध्ये सुद्धा हे ज्या अनुसूचित जमातीच्या सुधारणा आहे, इथं छत्तीसला ओरान धनगर आहे. हा ग्रामपंचायत अधिनियम इथे ओरान धनगर आहे. म्हणजे या प्रत्येक याच्यातल्या डॉक्युमेंटमध्ये पाहिलं आपण. दुसरं आता हे धनगर ही जमात जी महाराष्ट्रातील अनुसूचित जमाती सूचीमध्ये अनुक्रमांक छत्तीसवर आहे, ती धनगर जमात एकोणीसशे छप्पन साली राष्ट्रपती यांनी अनुसूचित जमात म्हणून घोषित करण्यापूर्वी महाराष्ट्रात अस्तित्वात नव्हती आणि आजही अस्तित्वात नाही, परंतु धनगर जमात ही अस्तित्वात आहे. म्हणजे इथं या यादीमध्ये छत्तीस नंबरला धनगर आहे. आता आम्ही आरक्षण मागतो, म्हणजे आता मागच्या काळात जर आपण पाहिलं, मराठा बांधव आरक्षण मागत होते, महाराष्ट्रातला पूर्ण ओबीसी म्हणलं की नाही आमच्यात नाही आहे. आता आम्ही मागतोय साहेब एस टी मध्ये धनगरमध्ये, आम्ही म्हणतोय छत्तीस नंबर आमचं आहे, तर एकाही धनगराने विरोध केला नाही महाराष्ट्रात, कारण काही धनगर नाही साहेब. मुळात आपण उत्तर भारतात जर गेलो तर इंग्लिशमध्ये D N G R म्हणजे आर लिहितात शेवटी आणि हिंदीमध्ये ट लिहितात. हा ट आणि लचा घोळ हा एक हे आमचं संविधानिक आहे.
स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी ज्यावेळेस पंढरपूरला आले होते ते त्यावेळेस मला चांगलं आठवतं, तिथे एक सभा होती, फार मोठी सभा होती आणि अटल बिहारी वाजपेयींनी खांद्यावर घोंगडी घेऊन ढोल वाजवून एक भाषण केलं होतं. म्हणजे म्हणजे तुम्हाला आतापर्यंत मतासाठी वापर केला या राज्यकर्त्यांनी आणि सत्तेत आलो तर तुमचा प्रश्न सोडून सुटला नाही. मोदीजी दोन हजार चौदाला ज्यावेळेस आले त्यांनी सुद्धा ढोल वाजवला आणि म्हटले, नाव घेऊन म्हटले होते मोदी साहेब, त्यांचे रेकॉर्ड किती आता इतका टाइम नाही दाखवायला तरी पण आहे. मोदीजी म्हणले की नाव घेऊन म्हटले, शरद पवार ने वादा किया था क्या नहीं, सोनिया गांधी ने वादा किया था कि नहीं, धनगर भाइयों जवाब दो, आपको फसाया की नहीं. म्हणजे किंवा तुमचा मतासाठी वापर केला, आम्हाला सत्ता द्या आम्ही देतो. दोन हजार चौदाला जेव्हा भाऊ बारामतीला गेले, माझ्यासारखे नऊ लोक उपोषणाला बसलेले आहेत आणि हे जे असे लोक आहेत समोर किमान पंधरा लाख लोक असतील. त्यावेळेस तेव्हा भाऊ म्हणले होते की तुम्ही आम्हाला सत्तेही तेच म्हटले किंवा तुमचा मतासाठी वापर झाला नाही सत्य. त्यावेळेस तेव्हा भाऊ म्हणले की तुम्ही आम्हाला सत्ता द्या, पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. तर आता आमचं म्हणणं असं आहे, आणि एक उदाहरण देतो तर संतोष भाऊ योगायोगाने साहेब दोन हजार चौदाला दुष्काळ मेळावा झाला होता भाऊ आपल्या मार्केट यार्डमध्ये आणि मी नेमकाच पोलीसची नोकरी सोडून आलो होतो. माझा काही कोणाचा परिचय नाही काही, पण आमचे लोक आले म्हणून आमचं दिपक बोऱ्हाडेला बोलू द्या. मी त्यावेळेस एक दोन मिनिटं बोललो होतो की देवा भाऊ आता तीन वर्ष झाले शेतकऱ्यांवर दुष्काळ आहे, त्या दुष्काळाच्या झळा त्यांच्या वेदना त्यांचं दुःख आपण समजू शकतो. माझ्या समाजावर पासष्ट वर्ष झाले दुष्काळ पडलेला आहे. बाबासाहेबांनी जे आरक्षण रूपे अमृत दिलं याच्यापासून आम्हाला वंचित ठेवलेलं आहे. आता वरती नरेंद्र इकडे देवेंद्र हे होणार आहे, पण मला सांगा म्हणलं साहेब की आम्ही त्यांनी आम्हाला गंडवलं किंवा त्यांनी आम्हाला फसवलं, त्यांच्या पापाचे फळ त्यांना मिळतील, पण आम्ही तुम्हाला मतदान करतो, तुम्ही आमच्यासाठी कुठं काही बोलेल नाही, पण आम्हाला दुसरा पर्याय नाही. तुम्ही आम्हाला हे देणार का असं भाऊ बोललो त्यावेळेस दाखवत असेल तर. मग तेव्हा भाऊ बारामतीला बोलले, खरोखर तेच झालं. आजही त्यावेळेस आणि आजही सत्तर ऐंशी टक्के समाज नव्वद टक्क्यापर्यंत भाजप आणि युती सोबत आहे. आमची एकच मागणी आहे की संविधानात आहे, या सगळ्या कागदपत्रांमध्ये आहे, फक्त ते ग आणि गचा घोळ झालेला आहे. जी जात जगात अस्तित्वात नाही त्या जातीला आरक्षणाच्या यादीमध्ये राष्ट्रपतींच्या सहीनं ती यादी बनली, का टाकलं असेल? बरं, तेव्हा भाऊ ज्यावेळेस म्हणले चौदाला की माझा अभ्यास झालेला आहे, मी तुमच्या पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो, त्या अर्थी यात सत्य असेल, सत्ता बदल झाली पण ते झालं नाही. आता दहा वर्ष गेली, हरकत नाही. आता आमची विनंती आहे की हे तुम्ही करावं. जेव्हा भाऊचा शब्द पूर्ण होतो ते संविधानाच्या अधिकाराची अंमलबजावणी होते आणि धनगर समाज तर तुमच्यासोबतच आहे.
त्यात काही अडचण नाही. परवा आदरणीय दानवे साहेब आले होते, रावसाहेब पाटील दानवे, मी त्यांनाही म्हणालो की मी तुमच्या विरोधात लोकसभा लढलो, संतोष भाऊ विरोधात तीन वेळा विधानसभा लढलो, मला माहिती निवडून येते, पण माझ्या समाजाचा स्वाभिमान जागा करण्यासाठी लढलो. तुम्ही हे आमचं अमृतरूपी आरक्षणाची अंमलबजावणी करा, आम्ही लाईफ टाईम तुमचा फुकट प्रचार करतो. आम्हाला तोच नको, पैसा नको, टेंडर नको, काहीच नको. माझा रेकॉर्ड आहे दहा वर्षातला. मी भाऊ म्हणजे लहान भावासारखं माझ्यावर प्रेम करतात. मला मा गोपीचंद भाऊ असतील, महात्मे साहेब असतील, जानकर साहेब यांच्यासोबत काम केलं. एक रुपयाचं काही कोणतं टेंडर नाही, काहीच नाही, रुपयाने मागत नाही. मी शंभर टक्के समाजासाठी वाहून घेतलेलं आहे. समाजाचं भलं होत असेल तर मी माझं जीवन समर्पितच आहे. आम्हाला काहीच स्वार्थ नाही दुसरा. पण हा झाला एक विषय. आता दुसरा विषय मी स्पष्ट बोलतो आहे. हे सगळं आता ही मांडणी झाली, आमचा हक्क आहे. आता मी एक दुसरा ऑप्शन म्हणजे परत चर्चा होईल न होईल मला माहिती नाही. आपल्याला आदिवासी विरोध करतात आणि ते स्ट्रॉंग आहे. त्यांचे आमदार, खासदार, आजी माजी जे साहेब पदाधिकारी, अगदी तालुका अध्यक्ष जरी असला भाजपचा तर तो म्हणून मी राजीनामा देतो. दुर्दैवानं आमच्या धनगर समाजात एवढे नेते नाही आणि जे आहेत बिचारे ते राजीनामा देणार नाही, म्हणजे तुमच्यावर दबाव आमचा येणार नाही. म्हणून माझी विनंती आहे की जर हे तुम्हाला हे नियमानं हे आहे आमचं, तर हे जर शक्य नसेल तर एक पर्याय आपल्यासाठी आहे. प्रश्न सोडवायचा आहे, जेव्हा भूमी दिलेला शब्द पाळायचा आहे, आमच्यावर झालेला अन्याय दूर करायचा आहे. तर आता आम्ही एम टी सीचं साडेतीन टक्के सेपरेट आरक्षण देतो, तिथे फक्त धनगरांचं, दुसरं कोण नाही त्याच्यामध्ये. आणि मागच्या काळामध्ये सुप्रीम कोर्टाने एक जजमेंट दिलं की तुम्ही या जाती त्याच्यामध्ये उपवर्गीकरण करू शकता. तर आमची विनंती आहे, म्हणजे तुम्हाला काय होतं, एक पर्याय आहे करायचं तर तुम्ही हे साडेतीन टक्के ॲज it is आमचं एस टी मध्ये वर्ग करा. जे मूळ आदिवासी सात टक्के घेतात त्यांना एस टी ए म्हणा, आम्हाला S T A B C D काय म्हणा ते म्हणा, प्रश्न सुटतो. म्हणजे हो, आपल्या सर्वांविषयी आम्हाला आदर आहे. जेव्हा भाऊ असो, तुम्ही असो, सगळे आमच्याविषयी सहानुभूती ठेवतात. म्हणजे तीन दिवस झाले मला लोणीकर साहेब असं, अर्जुन भोगणीकर रात्री बारा वाजेपर्यंत मला फोन करू आले की दीपक मी गिरीश भाऊंना येतो, त्यांना घेऊन येतो, की आपण चर्चा करूया, पण मार्ग निघाला पाहिजे. कारण हा मोर्चा पाहिला पाहिजे, महाराष्ट्रानं असा मोर्चा नाही पाहिला, देशात चाललं ते पूर्ण देशात हा व्हिडिओ ज्या ज्या राज्यात धनगरांचं चालू आहे तिथे म्हणतात की दीपक भाईने क्रांती किया, आपण भी क्रांती करेंगे. राज्यात देशात चाललंय. पण भाऊ म्हणले की नाही, हे करावंच लागतं. अरविंद भाऊ लोणीकर साहेब जे शिंदे साहेबांना फोन करतात, फडणवीस साहेब, हे तुम्ही प्रयत्न करायला, म्हणजे तुमचा आमच्याविषयी प्रेम आहे. तुमचे साहेब तर पहिल्या दिवशीपासून इथे येऊ राहिले, बोलू राहिले, म्हणजे तुमचं प्रेम आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की हे प्रेम कायम ठेवा. समाज तुमच्या सोबत चोवीस तास बारा महिने आहे, कोणतं इलेक्शन असो काही असो, हे तुम्हाला सोडवता येतं काही. तर हे दोन गोष्टी सांगितल्या तुम्हाला. जी आर काढता येतो नियमानं, एका मिनिटात चार ओळीचा जी आर आहे, त्यात पण मी लिहिले की कसं काढता येतो ते.
तरी महाराष्ट्र राज्याच्या अनुसूचित जमातीच्या यादीत छत्तीस क्रमांकावर असलेल्या धनगर या शब्दात धनगर असे वाचावे आणि धनगर जमातीत एस टी जातीचे प्रमाणपत्र वाटप करावे असा शासन निर्णय, दोन वळीचा शासन निर्णय तुम्ही आता इथं बसल्या बसल्या सांगितलं तर मंत्रालयात निघतो, राज्यपाल महोदय सही होतील, संध्याकाळपर्यंत तिथे. तर आम्ही एवढं प्रेशर तुम्हाला करणार नाही. आमची भूमिका आगेलपणाची नाही, आमची भूमिका तुम्हाला अडचणीत आणायची नाही. त्याच्यामुळं तुम्हाला कसं सोडवायचं हे दोन्ही गोष्टी सांगितल्या. हा प्रश्न तुम्ही सोडवावा ही विनंती करतो.